मिरा रोड येथील एका दुकानातून चोराने दिवसाढवळ्या 20,000 रुपयांची चोरी केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. विशेष म्हणजे दुकान मालक दुकानात होता आणि दुकानात झाडू मारत होता. चोरट्याने अवघ्या काही सेकंदात ही चोरी केली. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी मीरा रोडच्या शांती पार्क येथील धीरज कलेक्शन या दुकानात सकाळी 11:30च्या सुमारास या दुकानदाराने दुकान उघडल्यानंतर त्याने दुकानाची साफसफाई केली आणि नंतर बाथरूममध्ये गेला. याच क्षणी एक व्यक्ती शांतपणे त्याच्या दुकानामध्ये शिरला आणि त्या व्यक्तीने दुकानामध्ये प्रवेश करताच इकडे तिकडे पाहिले आणि नंतर दुकानाचा गल्ला उघडून 20,000 रुपये काढून घेऊन पसार झाला. अवघ्या काही सेकंदात त्याने ही चोरी केली. काही वेळाने दुकानदाराला दुकानात गल्ल्यामध्ये पैसे न दिसल्यानं त्यांनी दुकानात लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यानंतर दुकानदाराला त्याच्या दुकानात भरदिवसा चोरी झाल्याचं समजलं. चोरीच्या घटनेनंतर दुकानदाराने पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये गेले, मात्र त्यांना पोलिसांकडून योग्य प्रतिसाद मिळाला नाही. आतापर्यंत तरी पोलिसांनी त्यावर FIR नोंदवलेली नाही.